श्रीरामपूर शहरामध्ये नशेचं इंजेक्शन विकणारा पोलिसांच्या ताब्यात आला असून मेफेंटरमिन औषध विक्री करणाऱ्या परवेज शेखला 16,700 रुपये किमतीच्या 50 बॉटलसह शहर पोलिसांनी ताब्यात घेतला. दिनांक 27 ऑगस्ट रोजी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की DTDC courier Jijamata Chowk, ward number 3, Shrirampur येथे इसमनामे परवेज शेख यानं कुरिअरद्वारे नशेचे इंजेक्शन विक्री करण्याकरता मागवले असून तो 2 वाजेच्या सुमारास ते घेण्यासाठी येणार आहे. सदर खात्रीशीर बातमी मिळाल्यानं पोलीस निरीक्षक देशमुख यांनी सदरची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या परवानगीनं आणि औषध निरीक्षक सोमनाथ मुळे अहिल्यानगर यांच्याशी संपर्क करून तात्काळ पोलीस पथकास जिजामाता चौकामध्ये सापळा लावण्यास सांगितला. सदरचा इसम मिळून येताच खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. तपास पथकानं तात्काळ जिजामाता चौकात सापळा लावला आणि सदरचा इसम पार्सल ताब्यात घेताच त्यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने त्याचं नाव परवेज जमीर शेख, वयवर्ष 23, राहणार IDBI बँकसमोर, नेवासा रोड, वॉर्ड नंबर 6, श्रीरामपूर असं सांगितलं. सदर इसमाच्या ताब्यातून 16,700 रुपये किमतीचे मेफेंटरमिन औषधाच्या 10 mlच्या 50 बॉटल मिळून आल्या आहेत. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस उपनिरीक्षक Ajit Dharao, police constable Sampat Bade, police constable Amol Padole, police constable Sachin Dukale, Sambhaji Kharat, Ajit Patare, Rahul Paul, Ajinath Andhale, महिला पोलीस मीरा सरग तसेच औषध निरीक्षक सोमनाथ मुळे यांनी केली. सदर घटनेविषयी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी अधिक सांगितले.
श्रीरामपूर शहरामध्ये DTDC courier Jijamata चौक या ठिकाणी कुरिअरच्या माध्यमातून काही नशेचे औषध वगैरे येणार आहेत अशी माहिती या ठिकाणचे पोलीस निरीक्षक, त्याचप्रमाणे या ठिकाणचे SDPO यांना गोपनीय सूत्रांकडून मिळालेली होती. त्यानुसार त्यांनी मिळालेल्या ठिकाणी मिळालेल्या माहितीच्या आधारे एक रेड कारवाई केली. त्यामध्ये पोलीस स्टेशनचा स्टाफ, त्याचप्रमाणे अन्न व औषधी प्रशासनचे संबंधित अधिकारी यांच्यासह ती कारवाई केली आणि जे काही संशयास्पद कुरिअर घेण्यासाठी जी व्यक्ती आलेली आहे त्या व्यक्तीचं नाव Parvez Zameer Shaikh, Nevasa road, ward number 6, Shrirampur असं असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. आणि त्यातील ज्या कुरिअरच्या माध्यमातून जे काही नशेचे बॉटल्स किंवा औषधं आलेली आहेत ती अन्न व औषध प्रशासनाच्या सहकार्याने किंवा त्यांच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतलेली आहे. त्याचा वापर हा काही विशिष्ट पर्पजसाठीच केला जातो हे सिद्ध झाल्यावरून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी CR number 797/2025 BNS कलम 123, 125, 278 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. या व्यक्तीला ताब्यात घेतलेला आहे. त्याला अटक करण्याची कारवाई पोलीस प्रशासन करत आहे. हे जे औषध आहे हे जी विहित मात्रा आहे ती सुद्धा घेण्यासाठी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रिस्क्रिप्शनची आवश्यकता असते, त्यांच्या सल्ल्याशिवाय ते घेता येत नाही किंवा खरेदी करता येत नाही. असं असतानाही ते औषध घेतलेलं आहे. ते जर मर्यादेपेक्षा जास्त प्रमाणात त्याचा डोस झाला तर ते नशाकारक देखील असतं, अशी प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. हे औषध लॅबला आपण पाठवत आहोत. त्यामध्ये लॅबचा जो काही अहवाल येईल त्यानुसार त्यामध्ये NDPS किंवा नार्कोटिक ड्रग्ज कायद्याचे जे कलम आहेत त्याची देखील आपण वाढ करत आहोत. सद्यस्थितीत आपल्याला 10 mlच्या 50 बॉटल मिळून आलेल्या आहेत. ह्या नेमक्या कोणासाठी आणल्या गेलेल्या होत्या, कुठून आणल्या आहेत, त्याचा काय यूज केला जाणार होता, याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन तपास करत आहे.
एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.